नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपण बघत आहोत गव्हाचा प्लॉट. हा जवळपास एक एकर गहू आहे आणि अ, ह्या शेतकऱ्यांनी एक अ, अजित एकशे दोन हे बियाणं घेतलेलं आहे. त्याच बियाण्याबरोबर त्यांनी बीज प्रक्रिया पण केलेली आहे. जे बीज प्रक्रियेसाठी त्यांनी अ, क- कार्बो फिफ्टी आणि ह्युमिक जेल वापरलेले आहे. त्यानंतर त्यांनी तणनाशक मारून झाले आणि आता याला फवारणी घेणार आहे. जी गव्हाची पहिली फवारणी घेतली ती ह्युमिक जेल, चॅलेंजर आणि व्हिटोको अ, ही फवारणी घेणार आहे. त्यामध्ये तुम्हाला अ, जर समजा पंधरा लिटरचा पंप असेल तर ह्युमिक पंचवीस अ, या ग्रॅम घ्यायचं आहे, व्हिटोको पंचवीस ग्रॅम घ्यायचं आहे आणि चॅलेंजर पाच एम एल घ्यायचं आहे. जेणेकरून आपल्याला ही जर फवारणी घेतली तर गव्हाचा जास्तीत जास्त फुटवा होईल, अ, म्हणजे गव्हाचा जास्तीत जास्त फूट होते, म्हणजे प जास्तीत जास्त अ, ओंब्या येण्याचा पुढे चालून ओंब्या येतात. जास्तीत जास्त फूट झाल्यामुळे आपल्याला ॲव्हरेजमध्ये फरक पडतो, म्हणजे गव्हा आपल्या गव्हाचं उत्पन्न वाढतं. यासाठी आपल्याला अ, गव्हाच्या पिकाला ह्युमिक जेल, चॅलेंजर, व्हिटोकोची पहिली फवारणी घ्यायची आहे आणि जेणेकरून आपलं चांगलं उत्पन्न आलं पाहिजे. तर अ, तुमचा वीस लिटरचा पंप असेल तर पा सात एम एल तुम्ही चॅलेंजर घेऊ शकता, तीस ग्रॅम ह्युमिक जेल घेऊ शकता आणि व्हिटोको तीस ग्रॅम घेऊ शकता. याच्यासाठी अ, तुमचं गव्हाचं उत्पन्न चांगलं येण्यासाठी ही फवारणी घ्यायची आणि आपलं उत्पन्न वाढवायचं आहे. धन्यवाद.